नमस्कार मंडळी, मी yadneshvanaye पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं माझ्या मराठमोळ्या अशा यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, तुम्हाला प्रश्न पडला असेल की नेहमीचे ब्लॉग्स कुठेतरी बाहेर जातानाचे असतात आणि आज नेमका ब्लॉग घरात बसून करतोय, तर त्यामागचं तुम्हाला कारण सांगतो. असंच एकदा मी गणपतीपुळ्याला गेलो होतो. माझं गाव कोकण, वाटत खंडाळा, रत्नागिरी जिल्ह्यातील वाटत गाव. आणि तिथून आम्ही गावाला गेल्यावर रत्नागिरी फिरत असतो, भ्रमण करत असतो आणि गणपतीपुळ्याला तर आमचं जाणं होतच असतं. तर असाच मागच्या वर्षी गेलो होतो आणि पाया पडून बाहेर आल्यावर जस्ट असंच फेरफटका मारत असताना जो गणपतीपुळ्याचा आपला चप्पल स्टँड आहे त्याच्या बाजूलाच एक दुकान आहे, ते म्हणजे सिद्धकला आर्ट्स. तर तिथे गेलो आणि जे आपले गोरे सर आहेत त्यांनी ज्या गणपती बाप्पाच्या नावापासून तयार केलेल्या मूर्त्या पाहिल्या आणि मी त्याच्या प्रेमात पडलो आणि ठरवलं की आपण एकदा तरी ही मूर्ती म्हणजे ही फ्रेम आपल्या घरी आणायची, आपल्या नावासाठी, आपल्या नावाची किंवा माझ्या लेकाच्या नावाची, अशा घरच्यांच्या नावाची एक फ्रेम मागवायची. तर ती मी एक फ्रेम मागवली, पण त्यावेळेला काय मी ब्लॉग करू शकलो नाही. पण आता माझ्या भाच्याचा वाढदिवस आहे आणि त्याच्या वाढदिवसानिमित्त मी ही फ्रेम मागवली आहे. तर ती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून ओपन करून दाखवणार आहे आणि त्या गोरे सरांची जी सिद्धकला आर्ट्स आहे त्यांची कला ही तुमच्यासमोर मी आता प्रदर्शित करणार आहे. तर ही बघा, ही फ्रेम आपल्याला गणपतीपुळ्यावरून आलेली आहे खास पोस्टाने. तर चला आपण आता ही ओपन करणार आहोत आणि बघूया जर तुम्हाला ही फ्रेम आवडेलच. हा संपूर्ण व्हिडिओ या फ्रेमवर होणार आहे ओपनिंग. आणि आपण जेव्हा माझ्या भाच्याचा बर्थडे आहे तेव्हा त्याला एक गिफ्ट करणार आहोत, तर त्यांचे रिॲक्शन पण घेणार आहोत. त्यांना पण कळेलच की किती सुंदर ही फ्रेम आहे. तर चला आपण आता ह्याला ओपन करूया आणि तुम्हाला दाखवतो ही फ्रेम, याची सगळी प्राईस, त्याचं मेन लोकेशन वगैरे सगळं मी अगोदर सांगितलं, पण परत एकदा मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे की याची प्राइसिंग किती आहे, एक्झॅक्टली कुठे आहे अवेलेबल आणि इथपर्यंत कसं आहे, ते सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला आपण पहिला ही फ्रेम ओपन करूया. तर सर्वात पहिल्यांदा अगोदर नेहमी जसं माझ्या व्हिडिओला प्रेम देतात तसंच प्रेम याही व्हिडिओला द्या. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास दरवेळेप्रमाणे माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला सुरुवात करूया. कॅमेरामॅन जरा जवळ या, आपण व्हिडिओ ओपन करूया.
पॅकिंग बघा कसे एकदम प्रॉपर आहे, जेणेकरून फ्रेमला कुठेही काय प्रॉब्लेम होणार नाही अशा पद्धतीने पॅकिंग प्रॉपर करून दिलेली आहे. आणि आता आपण हे ओपनिंग करणार आहोत. म्हणजे इथून खालून ओपन झालेलं आहे आणि आपण बघू शकता ही फ्रेम आहे. यामध्ये नाव हे वरून खाली मित्रांनो तुम्ही बघू शकता ही फ्रेम आहे, ही प्रॉपर लाकडाची फ्रेम आहे. हे तुम्हाला दोन याच्यामध्ये मिळू शकतं, एक लाकडाच्या फ्रेममध्ये आणि हे नॉर्मल जो त्यांचा जो पेंटिंग केलेला हे आहे पेपर, त्याच्यामध्ये अशा दोन प्रकारे तुम्हाला मिळू शकतं. तर आपण लाकडाची फ्रेम मागवली आहे जेणेकरून ही आपण वॉलला वगैरे हँग करू शकतो. आता हे बघू शकता वर मस्तपैकी श्री गणेशाय नमः असं लिहिलेलं आहे. आणि त्यानंतर बघू शकता माझ्या भाच्याचं नाव आहे अयान, हे त्यांनी इथे केलेलं आहे बाप्पाच्या डोळ्यांमध्ये आणि अयान असं नाव लिहिलेलं आहे. खाली इथे त्यांच्या वडिलांचं नाव आहे श्रीनिवास आणि त्याच्या आईचं नाव आहे रुपाली. असं या तीन अक्षरांमध्ये आपण हे नाव बनवून घेतलेलं आहे. आणि खाली बघू शकता वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा, गणपती बाप्पा मोरया. जे सिद्धकला आर्ट्स त्यांनी व्यवस्थित असं मस्तपैकी सुंदर अक्षरात लिहिलेलं आहे. तर आपल्याला किती अक्षरं पाहिजे तेवढ्या अक्षरात ते आपल्याला ही फ्रेम तुम्हाला बनवून देऊ शकतात. तर आता मी सांगतो, हे बघा इकडे मागे बघू शकता आपण, त्यांचं हे कार्ड आहे सिद्धकला आर्ट, अनिल गोरे आणि अजय गोरे असे दोघं बंधू आहेत. तर या दोन बंधूंच्या माध्यमातून ही कला आपल्याला सादर केली जाते.
तर मित्रांनो, व्हिडिओ करण्याचं उद्दिष्ट एकच, जी कला आपल्याकडे आहे त्या कलेने दुसऱ्यांच्या कलेला वाव मिळवून देणे हाच एक प्रामाणिक प्रयत्न आहे. त्यासाठीच आपण ही व्हिडिओ केलेली आहे, जेणेकरून गोरे सर, गोरे बंधू यांच्या कलेला आणखीन वाव मिळेल. ज्याम ज्यामपर्यंत ही व्हिडिओ पोहोचेल ती माझी व्हिडिओ बघतील, जर त्यांना ही कला आवडली तर जे कधी गणपतीपुळ्याला येतील तेव्हा आपण नक्की यांच्या दुकानात व्हिजिट करू शकता आणि जर तुम्हाला पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही ऑर्डर करू शकता. जरी आपण या फ्रेममध्ये घेतली तर 480 रुपये घरपोच अशी या फ्रेमची किंमत आहे, ती तुम्हाला तुमच्या घरापर्यंत कुरिअरने मिळून जाईल. अजून एक सांगायचं वैशिष्ट्य म्हणजे उद्धव साहेब, आदित्य साहेब म्हणजे उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे हे जेव्हा गणपतीपुळ्याला आले होते तेव्हा सरांनी त्यांना त्यांच्या नावाची पण फ्रेम बनवून दिलेली आहे. आपण व्हिडिओच्या माध्यमातून पुढे दाखवणार आहेत. अनेक सेलिब्रिटीज पण आहेत, त्यांचा देखील सन्मान या बंधूंनी केलेला आहे, त्यांच्या नावाची त्यांना फ्रेम देऊन.
अनिल गोरे.